पेठ नगरपंचायत वार्ड क्रमांक 16 मधील विद्यमान नगरसेविका यांच्याकडून घरकुल योजनेतील घोटाळ्याबाबत पेठ शहरातील विनोद सहाळे याने नगरपंचायत कार्यालय शेजारी आत्मक्लेश उपोषण सुरू केलं आहे. प्रभाग क्रमांक 16 मधील नगरसेविका व त्यांचे नातेवाईक यांना त्यांच्याकडे 2 मजली इमारत असताना देखील सदर घरकुल योजनेचा लाभ कसा देण्यात आला याचा खुलासा करावा अशी मागणी विनोद सहाळे यांनी केली आहे. त्यानुसार शासनाच्या नियमानुसार कोणत्याही विद्यमान नगरसेवक अथवा नगरसेविका तसेच त्यांच्या नातेवाईकास परिस्थितीस अनुकूल असल्यास घरकुल योजनेचा लाभ घेता येत नसून तरी देखील हा लाभ त्यांना कसा मिळाला याबाबतचा देखील खुलासा करण्यात यावा अशी मागणी देखील सहाणे यांनी केली आहे.
मागील 1 ते 1.5 वर्षापासून मी पेठमध्ये जे घरकुल घोटाळा झालेला आहे त्याच्या संदर्भात वारंवार नगरपंचायत पेठ प्रशासनाला, जिल्हा प्रशासनाला तसेच विभागीय लेवलला आयुक्त कार्यालय प्रशासनाला वारंवार पत्रव्यवहार केला की सदर घरकुल हे कसे देण्यात आलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी जे नगरसेवक आहेत आमच्या प्रभागातील अलका रवींद्र कस्तुरे यांनाच एका घरामध्ये 3 घरकुल देण्यात आलेले आहेत आणि त्यांच्याकडं 4 दुमजली इमारती आहेत आणि त्यांनी त्यांच्या नामनिशाण पत्रामध्ये सुद्धा नमूद केलं आहे की आमच्याकडे 4 दुमजली इमारती आहेत आणि त्यांना घरकुल आणि त्यात त्यांना 3 घरकुलाचा लाभ देण्यात आलेला आहे. त्यांच्याकडे कोणत्याही मालमत्ता पत्रक नसताना, CITY सर्वे नोंद नसताना, सातबारा नसताना फक्त 8 नंबरवरती जसे घरकुल देण्यात आलेले आहेत. त्या धर्तीवरती मी माननीय मुख्याधिकारी असोत, जिल्हाधिकारी असोत, विभागीय आयुक्त असोत यांच्याकडे मी वारंवार पत्रव्यवहार केला की जे सामान्य नागरिक आहेत त्यांना पण कुठेतरी न्याय मिळावा, त्यांना पण घरकुल मिळावं. ज्यांचं हातावरचं पोट आहे त्यामध्ये अनाथ असो, विधवा असोत, अपंग असोत, नेत्रहीन आहेत, यांची हलाखीची परिस्थिती आहेत. आदिवासी समाज हा आदिवासी बहुल विभाग आहे आमचा, त्यामुळं आदिवासी विभागात इतकी भयान परिस्थिती आहे की हातावर पोट आहे त्या लोकांचं, त्यांना कुठेतरी न्याय मिळावा म्हणून तुम्ही ह्या ज्या घरकुलाच्या अटी आहेत त्या शिथिल कराव्यात. त्यात पेठ तालुक्यामध्ये पर्जन्यमान खूप मोठ्या प्रमाणात असल्या 1000 मिलीमीटरच्या वरती पाऊस पडतो, त्यामुळे जे घरकुलामध्ये जे हे आहेत प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये की छप्परवरती फक्त स्लॅब पाहिजे, तो ती जी अट आहे ती काढून टाकण्यात यावी आणि पत्र टाकण्यात यावे. तसेच मी मागील 1 वर्षापासून वारंवार पत्रव्यवहार करतो आहे की जे खरोखर गरजू आहेत त्यांचा कुठेतरी विचार करण्यात यावा, पण अजूनपर्यंत त्याचा कोणत्याही प्रकार सर्वे करण्यात आलेला नाही आणि मला त्याचा कोणताही खुलासा करण्यात आलेला नाही आणि मला पत्रव्यवहारसुद्धा केलेला नाही कोणत्याही प्रशासना पातळीवरती. तर माझी 6 जानेवारी 2025पासनं मी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. आमरण उपोषण आहे माझं. त्यानंतरून काल कोणत्या प्रकारची प्रशासकीय यंत्रणा या ठिकाणी उपलब्ध झाली नाही, परंतु आज सकाळी साधारणतः 12च्या सुमारास माननीय मुख्याधिकारी हे आले. त्यांनी हे सांगितले की मी पूर्ण कागदांची शहानिशा करतो आणि अभ्यास करून तुम्हाला मी ते काय कारवाई करता येईल त्याचं आश्वासन दिलं त्यांनी. परंतु अजूनपर्यंत काय त्यांनी असं ठोस असं कोणत्या प्रकारची कारवाई केलेली असं आढळून आलेलं नाही. तर माझे प्रशासनाकडे एक विनंती असेल की लवकरात लवकर कारवाई करून आणि जे वंचित घरकुलवासी आहेत, ज्यांना घर नाही, म्हणजे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत माननीय प्रधानमंत्री साहेब यांच्या जी संकल्पना आहे, ज्यांना घर नाही त्यांना घरकुल मिळावं, त्या योजनेअंतर्गत प्रत्येकाला घर मिळावं, हीच माझी एक विनंती असेल.
दरम्यान घोटाळा केल्याच्या मुद्द्यावरून विनोद बाळू सहाळे या युवकाने नगरपंचायत समोर बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. उपोषणाचा दुसरा दिवस असून प्रशासनाने उपोषणकर्त्यासोबत चर्चा केली, मात्र ती निष्फळ ठरली असून उपोषण हे सुरूच आहे. भिकन शेख, ATAL NEWS, पेठ.